तर आज पाडव्याचा दिवस, आमच्या ताईचं जावळ, निहिकाचं जावळ. छोटंसं आणि छान असं डेकोरेशन केलं होतं मी घरच्या घरीच आणि आमच्या बाळाचं जावळ पण घरीच होतं. तिच्या पप्पाची इच्छा तर होती तर की नाही काढायचं जावळ, तिचा बर्थडे झाल्यावरच काढूया. पण उन्हाळा इतका की तिला त्रास व्हायला लागला त्या जावळमुळे, तिचे केस खूप वाढायला लागले. त्यामुळे आम्ही ठरवलं की नाही, आता तिचं जावळ आम्ही करायचं. म्हणून आम्ही ते मामाला आणि तिच्या आजीला बोलवून घेतले. इकडची पद्धत आहे की मामाच्या मांडीवर काढतात आणि पाडव्याच्या दिवशी आम्ही मग चांगला दिवस म्हणून मुहूर्त बघावा लागत नाही म्हणून काढलं. इथं मी ताईचं आणि दादाचं औक्षण करून घेते अगोदर. तिच्या छान दोन अशा वेण्या <laughs> घातल्या होत्या. म्हटलं चला आता खूप दिवस केस विंचरता येणार नाही म्हणून तिच्या छान अशा दोन वेण्या घातल्या आणि दोघांचं औक्षण करून घेतलं. नंतर मग मम्मीने पण औक्षण केलं आणि मग तिला छोटीशी भेटवस्तू दिली. इथे माझी मम्मी औक्षण करते बाळाचं आणि दादाचं. आणि छोटीशी भेटवस्तू तिने दिली बाळाला आणि दादाला. पाडव्याच्या दिवशी मुहूर्त बघायची गरज नसते म्हणून पाडव्याच्या दिवशी काढायचं ठरवलं की मुहूर्त बघायची गरज नाही आणि आम्ही घरच्या घरीच काढलं. हे बघा, इथं बघू शकता तुम्ही, ताई अशा छान दोन रिबीन लावल्या होत्या तिला, छान अशा गोंडूशा रिबीन. इथं मामाचा मानपान आमच्या आहो करताय. त्याला एक छानसा असा शर्ट घेतला, रेडीमेडच घेतला, पण आता कोण शिवून घालतं, घेतलं तरी लवकर कोणी घालत नाही. तर रेडीमेडच एक छान एक शर्ट घेतला त्याला आणि तो गिफ्ट केला त्याला. नंतर आहोने त्या जी कैचीने तिचे केस, दोन केस जे मानाचे ते काढायचे, त्या कैचीचं पूजन केलं. आणि मग त्याच्यानंतर मग मामा भाचीला मांडीवर घेऊन तिचे दोन केस काढत होते. आणि मी ते केस एका खोबऱ्याच्या वाटीत घेते. त्याला म्हटलं दोनच काढ, ती जाम चुळबुळ करत होती, त्याच्याजवळ नीट बसत नव्हती. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा.